हे बघा, उद्याचा ओबीसीचा हा मोर्चा एक ऐतिहासिक असा मोर्चा होईल. नागपुरामध्ये ओबीसीच्या सकल ओबीसी समाजाच्या वतीनं 2 सप्टेंबरचा जो काळा GR आहे तो GR रद्द झाला पाहिजे, ही सर्व समाजाची एकमुखी मागणी आहे. ज्या प्रमाणामध्ये घुसखोरी करण्यासाठी सरकारनं, महायुतीच्या सरकारनं जो GR काढला आणि ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं पाप करत आहे, त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड आक्रोश आहे. आणि मी म्हणेल की लाखोच्या संख्येने या मोर्चामध्ये लोक उद्या सहभागी होणार आहेत. उद्या 11:30 ते 12च्या दरम्यान मोर्चाची सुरुवात होईल. महाराष्ट्रातून अनेक ओबीसीचे नेते या मोर्चामध्ये येणार आहेत आणि नेत्यांच्या बरोबर सामाजिक चळवळीमध्ये ओबीसीच्या संघर्षामध्ये ओबीसीच्या हक्कासाठी लढणाऱ्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटनांच्या प्रतिनिधीला सुद्धा मार्गदर्शन करायसाठी आम्ही पाचारण केलंय. त्याबरोबर विविध या विभागात आमचे ओबीसीचे जे काही तज्ज्ञ आहेत त्यांचा गाढा अभ्यास आहे ओबीसीच्या प्रश्नावर, त्यांना सुद्धा सकल ओबीसी समाजाला मार्गदर्शन करता येईल अशी व्यवस्था केलेली आहे. नेत्यांच्या भाषणापेक्षा या ओबीसी मध्ये चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे भाषण हे उद्या महत्वाचे ठरणार आहे. आणि मला वाटतं हा मेळावा म्हणजे महायुती सरकारनं, फडणवीस सरकारनं जो GR काढून आमचा DNA OBC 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 म्हणून सांगितलं आहे, पण हा GR जो काढून त्यांचा DNA कोणता आहे हे उद्या सिद्ध करणारा हा मोर्चा असणार आहे. त्यामुळं आजही मागणी आहे आणि उद्याही मागणी आहे की तो 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करा, नाहीतर ही सुरुवात आहे उद्याच्या मोर्चाची. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये उद्या महायुती सरकारला लोक फिरू देणार नाहीत. ओबीसी समाज जाब विचारेल की तुम्ही आमच्यावर अन्याय करून 375 74 जातीवर जो काही अन्याय चालला आहे त्यांच्या हक्काचं तुम्ही संरक्षण करण्यासाठी पात्र नाही.
याचा सुद्धा जाब ओबीसी जनता मंत्र्यांना, आमदारांना, सर्व लोकप्रतिनिधींना, जो जो या लढाईपासून दूर राहील आणि ओबीसीच्या मताच्या भरोश्यावर काम लढेल, परंतु तो मात्र ओबीसीच्या हक्कासाठी बोलणारच नाही, त्या सर्वांना जाब विचारण्याचं काम सुद्धा जनता करेल.
हो, योगेश कदम यांच्या सहीनं.
सर्वपक्षीय नेते येणार, सर्वपक्षीय नेते या सहभागी होणार आहे. भाजपकडून, शिंदे सेनेकडून, काँग्रेस, बाकी कोण कोण नेते येणार आहे, काही माहिती सांगू शकाल का?
नाही, असं आम्ही कोणालाही काही पत्रिका निमंत्रण पत्रिका द्यायला इथे काही कोणाचं लग्न नाही ना बारसाही नाही. त्यामुळं इथे ओबीसी समाजाचा मोर्चा आहे. समाजाला इथे येण्याला कोणालाही बंधन नाही. जो जो ओबीसी हिताच्या रक्षणाचं बोलेल त्याला इथे येण्यापासून कोणी थांबवण्याचं काही कारण नाही. त्याने खुशाल यावं, सहभागी व्हावं. हे काही मोर्चा मी एकटा नेतृत्व करत नाही, समाज नेतृत्व करतोय. मी एक कार्यकर्ता म्हणून, ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय, एवढंच या ठिकाणी माझी भूमिका आहे.
हो, आयोजकांनी बबनराव तायवाडे असतील, छगन भुजबळ असतील, हाके असतील, या हे जे ओबीसी नेते आहेत यांना निमंत्रण दिलेलं आहे.
नाही, मी सांगितलं की आम्ही सगळ्यांनाच या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी ओपन आहे. आम्ही जाहीर आवाहन केलं आहे, इथे पक्ष नाही, इथे संघटना नाही, इथे कुठलं बंधन नाही, हे ओबीसी आहे, इथे पक्षाचा काही मोर्चा नाही आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी त्यांनी सर्व नेत्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे. पुनश्च तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतोय.
किती जण ते मार्गदर्शन करणार आहे संपूर्ण संविधान चौकात?
हो योगेश, स्टेजवर किती भाषण असतील?
नाही, फार भाषण नाही, एक समाजाचे नेतृत्व करणारे 5 भाषण 15-15 मिनिटाचे असतील आणि आभार मी मानेल, कारण जनतेने एवढ्या मोठ्या प्रमाणात ओबीसीच्या लढाईमध्ये सहभागी झाल्यामुळे आभार मानावं अशी माझी इच्छा आहे. या पलीकडं कुठल्या काही फार मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांची भाषणं व्हावी आणि ते कुठेतरी आंदोलन भरकळावं अशी आमची इच्छा नाही. आम्हाला काहीही नको आहे, आम्हाला आमच्या हक्काचं संरक्षण हवं आहे आणि हा काळा जीआर रद्द करावा एवढीच आमची मागणी आहे.
केलेला आहे, तक्रारही करणार आहे दादांकडे असंही कळतंय.
शेवट हे सरकारच पैसा मिळवण्यासाठी तयार झालेला आहे. यांची नजर नेहमी पैसे मिळवण्यासाठी, कमिशन खोरीसाठी यांची निर्मितीच झालेली आहे आणि त्यामुळं हे नवीन नाही. खनिज निधीवरून एक मंत्री, आजी मंत्री, माजी मंत्री पुढे येत असतील तर इकडे कुठे ना कुठेतरी दोघांमध्ये टक्केवारीवरून बिघडला आहे. त्या खनिज निधीमधून 20-20% वसूल करण्याचं काम या त्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि कामं वाटून घेतले जात आहेत. आता ते सहपालकमंत्री आहेत, खरं तर त्यांचा जिल्ह्याशी काही संबंध नाही, तरी पण जाऊन माझा वाटा पाहिजे, तर हे वाट्यासाठी आहे. वाट्यामध्ये घाटा झाला की वाट्यात घाटा झाला की हे एकमेकाचे कालर पकडतील, यांना जनतेशी काही देणं घेणं नाही आहे, हे आता सिद्ध झालं.
20 कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे.
उद्याचा जो मोर्चा होता तो संविधान चौकात त्याची सभा होण्याच्या ऐवजी अगोदर आकाशवाणी चौकात होणार होती का? तसं काही होतं का नियोजन?
नाही नाही, सभा तर कुठेही होईल. शेवट आम्ही लोकांच्या जेवढी काही लोक जनता येणार आहे त्यांच्या सोयीच्या दृष्टीनं आम्ही तो विचार केला होता, पण प्रशासनाने ते संविधान चौक दिला, तिथे पण आम्ही ती व्यवस्था करू.
ATS न पुण्यामध्ये कारवाई केली आहे मोठी. कोंढवा परिसरामध्ये रात्रीपासून कारवाई सुरू आहे. काही संशयित नागरिक सापडल्याची माहिती आहे, त्यामुळे मोठी कारवाई सुरू आहे.
होऊ द्या, कारवाई पुढे येऊ द्या आणि जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तो कुठल्या धर्माचा आहे ते न बघता कारवाई होणे अपेक्षित आहे.
भाऊ, दिबा म्हणजे नवी मुंबईचं जे काल उद्घाटन झालं त्याला दिबा पाटील यांचं नाव काल मोदींनी घोषित केलं असतं तशी अपेक्षा होती असं त्यांच्या परिवारांनी म्हटलं, नाराजी व्यक्त केलेली आहे.
असं आहे की कदाचित ते मोठा भारतातील सर्वात मोठा विमानतळ बघून आणि त्याची व्याप्ती बघून अमेरिकेच्या हिस्ट्रो, लंडनच्या हिस्ट्रो विमानतळा एवढं ते एअरपोर्ट होत आहे, तर मोदी साहेबांना कदाचित एक मिनिटासाठी वाटलं असेल की मोदी स्टेडियम झालं तसं नाव या विमानतळाला मिळावं, अशी काही त्यांच्या डोक्यात कल्पना वेळेवर आली असेल ते बघून, त्यामुळं त्यांनी दिबा पाटलांचं नाव दिलं नसावं कदाचित, असं मला वाटतं.
20 कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे.
मिल रे भाई हुसैन हो हिंदी.
Sir mike.
ए पकड ना भाई. हो हो.